नमस्कार मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज आपण पाहत आहात Auto run blowar आणि आपल्याजवळ जवळजवळ पंचवीस ते तीस ब्लोअर आपण या ठिकाणी बनवलेले आहेत आणि हे किसान क्रांती हे ब्लोअर आहेत आणि ह्या ब्लोअरची सगळी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणाला देणार आहे. मित्रांनो मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. बरेच माझे शेतकरी बांधव मध्येच व्हिडिओ स्किप करतात आणि मग पुन्हा त्यांना किंमत कळत नाही. व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ह्याची किंमत पण सांगणार आहे. त्याचबरोबर ह्याची माहिती इतकी देणार आहे की मित्रांनो तुम्हाला जी काही शेतकरी बांधव फवारणीच्या त्रासापासून, माझे शेतकरी बांधवांना फवारणीचं भरपूर मोठं असं टेन्शन असतं की आता ही आपण बाग केली असेल, तुमच्याकडे डाळिंबीची बाग असेल, द्राक्षाची बाग असेल आणि त्यानंतर तुमच्याकडे वेगवेगळ्या प्रकारची कुणाकडे कशाची बाग कशाची बाग, आंब्याची बाग असेल, तर अशा ह्या बागेमध्ये ट्रॅक्टरची गरज नसणारा, मित्रांनो लक्षपूर्वक ऐका की हे Autorun blowar, Autorun याचा अर्थ कसा की ऑटोमॅटिक चालतो. पुन्हा तुम्ही कॉमेंटमध्ये म्हणू नका की ह्याला ओढायचा कसा, आता इथं हा हँडल दिलाय म्हणल्यावर तुमच्या लक्षात येतं की आता हे ओढायचा का, पण मित्रांनो ह्याला ओढायची बिलकुल गरज नाही. पुन्हा एकदा सांगतो, ह्या ऑटोरन आहे, ह्याला ओढायची बिलकुल गरज नाही. आता बघा, ओढायची गरज नाही मग हा चालतो कसा, तर हेच तर मोठं ह्याच्यामध्ये गंमत आहे मित्रांनो. कर कारण कसं काय की ह्याला एक गिअरबॉक्स असा बसवलेला आहे की जो गिअरबॉक्स पाण्याची टाकी, बघा पाण्याची टाकी घेऊन पुढं जातो, पाठीमागच्या चाकाला गिअरबॉक्स बसवलेला आहे, म्हणजे पाठीमागची चाकाला गती दिलेला आहे. आता बघा या ठिकाणी तुम्ही खाली बघू शकता. आता मी तुम्हाला एक ब्लोअर पलटी करून दाखवतो आणि तो ब्लोअर तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो आता हा जो ब्लोअर आहे तो आपण तुम्हाला इथं पलटी करून दाखवणार आहे पा कशा पद्धतीनं या ठिकाणी ही आहे. आता बघा मला उचलतोय का नाही बघूया, नंतर मदत आपल्याला घेरमध्ये टाकलाय. बघा मी उचलला मित्रांनो, बघा आता पुढं अजून उचलतो, नाही उचलत मित्रांनो, पलटी आपण केलेला आहे. बघा आता तुमच्यासाठी तुम्ही व्हिडिओला कॉमेंट करा, लाईक करा आणि मित्रांनो तुम्हाला एक सांगतो, जाता जाता तुम्ही व्हिडिओ पाहता हम्म एकदा सबस्क्राईब करा, सदस्य हे नावाचं जे बटन आहे ना ते तुम्ही दाबा, म्हणजे काय होईल तुम्हाला अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ येतील मित्रांनो. कारण का तुम्हाला आम्ही काही वेगळे व्हिडिओ पाठवत नाही, तुमच्या फायद्याचेच व्हिडिओ असतात आणि जिथं तुमचा फायदा आहे तिथं तुम्ही सबस्क्राईब हे जरूर करा. एवढ्या मेहनतीनं एवढ्या चिकाटीनं आम्ही ते व्हिडिओ बनवत असतो आणि ते व्हिडिओ तुम्ही पाठवा पुढं. आता बघा या ठिकाणी ही डिफरन्शियल गिअरबॉक्स या ठिकाणी बसवलेला आहे. टायर आता बरेच शेतकरी बांधव काय म्हणत असतील की आमच्या शेतामध्ये चिखल आहे, तर ह्या ठिकाणी टायरची साईज जवळजवळ नऊ इंचापर्यंत टायरची जाडी या ठिकाणी दिलेली आहे. डिफरन्शियल गिअरबॉक्स आहे.
डिफरन्शियल गिअरबॉक्स म्हणजे ही एक टायर फिरवल्यानंतर त्याच्या विरुद्ध.
आता आपला अण्णा तुम्हाला काय माहिती देतोय, थोडी माहिती अण्णाकडून बी ऐकूया.
तर मित्रांनो, डिफरन्शियल गिअरबॉक्स म्हणजे काय, तर एक टायर फिरवल्यानंतर दुसरं टायर त्याच्या विरुद्ध दिशेला जातं.
हा हा
बघू शकता ते चालतो चालवताना, तर त्याला म्हणायचं डिफरन्शियल.
आता ही मी थांबवल्यावर
हे थांबवल्यावर ना हे नाही फिरणार, हा विरुद्ध फिरणार ते, हा म्हणजे अपोजिट साईडला त्याच्यात फिरणार, त्याला म्हणायचं डिफरन्शियल गिअरबॉक्स.
होय का, म्हणजे विरोध फिरतोय होय का
म्हणजे एक टायर जर तुम्ही जाग्याला ठेवलं तर दुसरं टायर ऑटोमॅटिक वळणार, तर तेवढे ताकद लागल्यानंतर ते वळतं.
मित्रांनो? बरोबर.
हां,
तर अजून एक आपल्याला अशी माहिती घेऊया की आता हे जो गिअरबॉक्स बसवला आहे ते कुठल्या कंपनीचा आहे?
ही इटालियन कंपनीचा हेवी ड्युटी गिअरबॉक्स दिलेला आहे. त्याला दोन फॉरवर्ड आणि एक रिव्हर्स गिअर दिलेला आहे.
बर,
आणि ह्याचे जे टायर आहेत ते ट्यूबलेसचे टायर आहेत, रिडॅल कंपनीचे टायर येतात, रिडॅलचे.
होय का?
हम्म.
म्हणजे म्हणजे मित्रांनो बघा, तुम्हाला पंक्चरचं टेन्शन नाही. रानामध्ये तुम्ही जर ह्याला नेला तर ही ट्यूबलेस टायर आहे आणि इथं गिअरबॉक्स बसवलेला आहे, इथं एक गिअरबॉक्स आहे, म्हणजे ही डिफरन्शियल आहे.
जसं आपल्या ओमनी गाडीला इतर कुठल्याही मोठ्या गाड्यांना गा गिअरबॉक्स ट्रकला वगैरे येतो, तशा प्रकारचा हा गिअरबॉक्स बसवलेला आहे.
म्हणजे आता उदाहरणार्थ ह्या स्कॉर्पिओला पाठीमागे जसा गिअरबॉक्स आहे त्याच पद्धतीचा.
तसा सेम त्याच पद्धतीचा गिअरबॉक्स ह्याला बसवलेला आहे.
मित्रांनो बघा, ह्याला मोठ्या गाड्या जे असतात फोर व्हील, त्याच्या पाठीमागच्या बाजूला जो गिअरबॉक्स असतो, म्हणजे काय आता आल्टो गाडी आहे बघा तिकडं, तर आल्टोला पुढे गिअरबॉक्स आहे, म्हणजे पुढच्या चाकाला गती आहे.
हा, तिला तिला असा गिअरबॉक्स येत नाही.
बरोबर आहे. तर मला सांगा, आल्टो असेल, स्विफ्ट असेल तर तिला पुढच्या चाकाला गती असते, असा गिअरबॉक्स त्याला येत नाही मित्रांनो. तर तुम्ही स्कॉर्पिओ घ्या, बोलेरो घ्या, मोठ्या जी गाड्या घ्या, तर त्या गाड्याला पाठीमागच्या चाकाला गती दिलेली असते आणि असा डिफरन्शियल सेम टू सेम मोठा गिअरबॉक्स असतो. मी म्हणत नाही ही आहे, तर मोठा असतो. आणि मग आपण हा गिअरबॉक्स या ठिकाणी जोडलेला आहे मित्रांनो, हेवी क्वालिटी आहे, तुम्ही बघू शकता, ह्याच्यामध्ये ऑइल असतं. तर त्यानंतर ही असं इथं मेन गिअरबॉक्स आहे की इथून इंजिन आपण तुम्हाला दाखवलेलं इंजिन आहे आपल्याकडे, तर इंजिनची पण माहिती आपल्याला घ्यायची आहे. ट्यूबलेस टायर अण्णांना माहिती दिली, आता इथली माहिती सगळी तुम्हाला दिली. आता पाठीमागचं खाली काय राहिलं नाही,
त्याच्यामध्ये कॉक पण आपल्याला ड्रेन करण्यासाठी दिलेला आहे खाली,
म्हणजे हे ड्रेन कॉक ही दिसणारा पार्ट नव्हता म्हणून आपण ही पण माहिती, म्हणजे जेव्हा ज्यावेळेस आपलं औषध पूर्ण संपूर्ण झाल्यानंतर ते पहिलं औषध धुवून काढायचं असेल तर ते स्वच्छ पाणी टाकल्यानंतर खालचा कॉक फिरवून द्या, तुमचं औषध खाली निघून जाईल.
त्यासाठी ते टाकी धुवायसाठी दिलं.
तर मित्रांनो आता ह्या ब्लोअरचं थोडं काम संपलेलं आहे, ह्याला आपण असाच ठेवूया एक दोन मिनटं, तोपर्यंत हे जी माहिती घेऊया आपण.
तर मित्रांनो बघा, आता हे हा ब्लोअर आपण सुट सुलटा केलेला आहे.
आता याच्यामध्ये मगाशी दाखवल्याप्रमाणे आपण हे बघणार आहे की एक चाक कसं जाग्याला थांबतं आणि दुसरं चाक कसं पळतंय ते एक बघणार प्रात्यक्षिक आता बघ.
हा हा त्याचं एक आपण प्रात्यक्षिक शेतकरी मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत बघा.
आता ह्या चाकापाशी आपण एक दगड ठेवणार आहे इथं, ह्या चाकापाशी हा दगड त्याच जागेला राहणार, चाक अजिबात हलणार नाही.
सग हा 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 म्हणजे जागेला जागेला वळतंय म्हणायचं.
आता गेअर गेअर मधनं काढला पाहिजे आधी, जागेला वळतंय, कमी जागा वळायसाठी लागते ह्याला.
बघा मित्रांनो, चाक जागेला हल्लं नाही, जागेला चाक आहे मित्रांनो. बघा बघा जागेला चाक आहे, चाक जाग्याचं अजिबात हल्लं नाही आणि जागेला टर्न घेते, पूर्ण फुल टर्न, एका ठिकाण जागेला टर्न.
आता दगड दगड त्याच जागा.
मित्रांनो दगड त्याच ठिकाणी दगड आहे. आता पुढं थोडा आला ब्लोअर. तर अशा पद्धतीनं दुसरी माहिती इंजिन बद्दल काय माहिती,
आता इंजिन जी ह्याला हाय क्वालिटीचं इंजिन दिलंय, तीन हजार सहाशे आर पी एम इंजिनला आहे आणि दोनशे बारा सी सी म्हणजे ओरिजिनल दोनशे बारा सी सी येतं.
इथं दोनशे बारा शिशी लिहिलंय. होय का?
आणि ह्याला कसं असतं, ह्याला जे इंजिनची ताकद दिलेली आहे तीन हजार सहाशे, जे आर पी एमचा वापर त्यांनी गिअरबॉक्सला केलेला आहे. गिअरबॉक्सला आर पी एमचा वापर केल्यामुळे ताकद भरपूर भेटते आणि पाठीमागे एवढीच जरी टाकी जोडली तरी ओढू शकतो, भरपूर ताकद येते.
बरोबर.
आता ह्याच्यामध्ये हे सेल्फ स्टार्ट पण दिलेलं आहे आणि एखाद्या शेतकऱ्याला वाटतं सेल्फ नको असेल दोरीवर पण ते ओढू शकतं.
मित्रांनो हे बटन स्टार्ट पण आहे आणि दोरीवर पण चालू होतो, म्हणजे डबल चालू होतो. बटन स्टार्ट बी आहे, म्हणजे चावीवर बी चालू होतं. या ठिकाणी इथं चावी दिलेली आहे. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो पेट्रोलवर आहे. बरेच शेतकरी बांधव म्हणतात की पेट्रोलवर का, तर पेट्रोलचा मेंटेनन्स झिरो असतो.
काय होतं पेट्रोलवर का, तर आपलं बऱ्याच वेळा असं राहतं की फवारणी सहा महिन्यानंतर राहत नाही, पाच सहा महिन्यानंतर फवारणी राहत नाही, पाच सहा महिने Blowar बसून राहिला तर डिझेलच्या इंजिनला काय प्रॉब्लेम येतो, डिझेल इंजिन नोझल वगैरे जाम होतं आणि बऱ्याच वेळा ते चालू होत नाही.
बरोबर.
मग त्यामुळं हे आपल्याला पेट्रोलवरचं दिलं, तुमचा दोन वर्ष चार वर्ष जरी बसून राहिला दुसऱ्या किकमध्ये आपल्याला हा चालू झाला पाहिजे पेट्रोल.
तर मित्रांनो बघा, अण्णांना छान माहिती दिली
आणि दुसरी गोष्ट, गारट्याचं वगैरे चालू व्हायला डिझेलचं ताप देतं पेट्रोल, हां ताकद व्हायब्रेशन बी जास्त असतं.
आणि ताकद नसते. मित्रांनो मला एका शेतकरी बांधवांची कॉमेंट आली होती गेल्या व्हिडिओमध्ये की ह्याच्यामध्ये डिझेल नाही का. तर मित्रांनो मी एक तुम्हाला असं सजेशन देतो की जे आपलं विमान असतं ना विमान, त्या विमानाला पेट्रोल वापरलं असतं आणि प्युअर पेट्रोल असतं का, तर जो ताकद मिळते ना त्या इंजिनला, ते हाय स्पीडची ताकद पाहिजे असते. आणि म्हणून साठी मग विमानाला डिझेल का वापरत नाही त्याचं एक उत्तर असं तुम्हाला सांगितलं. आणि म्हणून साठी आपण जे पेट्रोलचं इथं इंजिन बसवलेलं आहे त्याचं एक असं कारण आहे की त्याला राग असतो, ताकद असते.
आणि आणि याच्यामध्ये साधारणतः ॲव्हरेजचा विचार करत असतील शेतकरी तर ॲव्हरेज भरपूर आहे.
आणि बरोबर.
हे अर्ध्या लिटरमध्ये ते सातशे मिलीमध्ये एक एकर बाग फवारून निघते आरामात,
तर मित्रांनो बघा दोन्ही बाजू, आता ह्या बाजूला आपल्या डाळिंब असतं, ह्या बाजूला डाळिंब असतं, आणि ज्यावेळेस आपण मध्ये हा ब्लोअर चालवत असतो ना असा, तर दोन्ही बाजू एका वेळेस कव्हर होते.
दोन्ही बाजू कव्हर होते.
दोन्ही बाजू कव्हर झाल्यामुळे मित्रांनो काय होतं की आपल्याला त्या फवारणीसाठी एका वेळेस दोन ओळी घेऊन जातं, पुढच्या ओळीत आल्यानंतर पुन्हा दोन ओळी घेतं. म्हणजे काय तर कमी पेट्रोल बचतमध्ये तुमची फवारणी सहज सोपी होती. जे माझे मित्र सर असतील, डॉक्टर असतील, रिटायर असतील, तर त्यांच्यासाठी एक वरदान आहे फवारणीचा तुमचा त्रास, कारण आज अन्न मजूर भेटत नाही.
हा, आणि बऱ्याच शेतकरी मित्रांचं अशी कमेंट असते की आमचं सरकीमध्ये चालेल का, कापसामध्ये चालेल किंवा तुरीमध्ये चालेल का, कोण म्हणतं टमॅटोमध्ये चालेल का, कोण ढोबळीमध्ये चालेल का म्हणतंय. बऱ्याच ठिकाणी विचारतात. तर बागेत तर हे चालतंयच चालतंय, पण असे नवीन नवीन शेतकरी असतात की त्यांना ते त्या ठिकाणी चालवायचं असतंय. काय आंब्याच्या बागेत चालवतात, काय मोसंबीच्या, बऱ्याच ठिकाणी चालवायचा विचार असतो. तर सर्व शेतकऱ्यांना एकच सांगणं आहे माझं, जे बसायला फक्त ह्याला चालायला अडीच फुट अंतर पाहिजे. अडीच फूट अंतरामध्ये ह्याला चालायला जागा असेल तर कुठल्याही बागेत तुमच्या हा चालतो, कशातही चालवा, अडीच फूट फक्त अंतर पाहिजे.
बरोबर.
कापसात चालवा, सरकीत चालवा, कशात बी चालवा,
अडीच फूट रुंदी आहे मित्रांनो, भारतातील पहिला ब्लोअर आहे अडीच फुटी रुंदीचा. तुम्हाला सांगतो एकच नंबर ब्लोअर आहे. आणि दुसरी एक तुम्हाला अजून एक महत्वाची आणि सगळ्यात महत्वाची, तुम्ही लगेचच सबस्क्राईब करणार चॅनलला, अशी मी तुम्हाला आता माहिती देणार आहे. अण्णा, आपण हे शेतकऱ्यांनी असं सांगू, हा आम्हाला बसून चालवायचा आहे, चालेल का?
बसून आरामात चालतोय.
कसा चालवतो बघूया.
ह्याच्यानंतर बसून जर चालवायचं असेल तर फक्त आपल्याला टाकीवर असं बसायचं आहे आणि ह्याला डायरेक्शन असं दिशा द्यायची आहे, स्कूटरवर बसल्यावर, रिक्षावर.
हा, तर मित्रांनो बघा, बसून चालवू शकता, ट्रॅक्टरची गरज नसणारा ब्लोअर आहे, बसून चालवा मित्रांनो, बसून.
आणि बऱ्याच शेतकऱ्यांचं एक अशी कमेंट असते की आमचा चिखलामध्ये चालेल का, तर मित्रांनो मला सांगायचं आहे की चिखलामध्ये तुमचा कुठलाही ट्रॅक्टर चालणार नाही, पण हा ब्लोअर चालेल. कारण त्याचं काय आहे तर ह्याचे टायर पसरट आहेत आणि ट्रॅक्टरला ताकद, वजन जास्त असतं. तुम्ही म्हणता ताकद खरी आहे, पण वजन जास्त असतं, वजन जास्त असल्यामुळे ते घुसतं जास्त खाली आणि त्यामुळे ते चालत नाही. आणि त्याच्यामध्ये तुम्ही ह्याला कमी पाणी भरून सुद्धा चालवू शकता. कमी वजन असलं की आरामात पुढे निघून जातो ब्लोअर.
बरोबर. तर मित्रांनो अजून एक तुम्हाला सांगतो, अण्णांना सांगितलेलं बरोबर आहे चिखलाचं, परंतु अजून एक तुम्हाला सांगतो की हाईटच्या बाबतीत, हाईट हे जे आपण उचलून घेतली, कारण काय बऱ्याच शेतकरी बांधवांना असं वाटत होतं की हाईट खाली असल्यामुळं एखादा बांध आला, कुठं काय आलं, थटतंय का?
हो, हाईट हम्म तसं पण आपण ते तसं तर आम्ही पहिल्या ब्लोअरमध्ये बांधावर वगैरे घालून पाहिलं तरी पण बऱ्याच शेतकऱ्यांची डिमांड होती की हाईट पाहिजे, तर हाईट पण आता ह्याच्यामध्ये वाढवलेली आहे.
तर मित्रांनो अजिबात थटत नाही. बरोबर आहे. तर मित्रांनो हाईट वाढवलेली आहे आणि अशाच पद्धतीनं हा ब्लोअर आहे, तुम्ही बघू शकता. आपलं हे इथं जे गाव आहे धोंडेवाडी म्हणून, ह्या गावामध्ये आपलं हे घर आहे छोटंसं. इथं आपण बराच आता एक वीस पंचवीस ब्लोअर या ठिकाणी उतरवलेले आहेत. आपलं हे गोडाऊन आहे आणि या पद्धतीनं हा जो फॅन आहे तो बघा, क्वालिटी बघा, एक नंबर क्वालिटी आहे.
ह्याच्या ह्याच्या फॅनमध्ये बऱ्याच शेतकऱ्यांना वाटतं की हे फायबरचा वगैरे दिलाय का, पण फायबरचा नसून हा मेटलचा फॅन आहे आणि आतला जो फॅन आहे तो चोवीस इंचाचा फॅन आहे, त्यामुळे औषध जे आहे ते भरपूर लांब जातं.
मित्रांनो ह्याचा हाय म्हणजे हा वारा हाय प्रेशरचा वारा आहे आणि हे तुम्ही आवाज तुम्हाला येत असेल, फायबरचा नाही.
प्रेशर
म्हणजे एम एसचा आहे. आणि दुसरी गोष्ट, हे इटालियन नोझल आहेत मित्रांनो, तुम्ही बघू शकता हे इटालियन नोझल मित्रांनो. हे सहा आणि सहा बारा आणि हे चार चार नोझल, बारा आणि चार सोळा नोझलचा मित्रांनो हा ब्लोअर आहे. तुम्हाला जर पाठीमागं फवारा. आणि दुसरी गोष्ट, एका पाठीमागच्या ब्लोअरमध्ये हा फॅन पुढं होता, तर आपण ह्याच्यामध्ये चेंजेस केलेला आहे मित्रांनो की आता हे तुम्ही शाफ्ट बघू शकता या ठिकाणी, अं, आतमध्ये शाफ्ट आहे मित्रांनो.
पुढं होत आतमधून शाफ्ट घालून पाठीमागे घेतलेला आहे.
तर बघा हे पानं आहे, टूलकिट आहे, सगळी माहिती, मॅन्युअल सगळं ह्याच्याच ठिकाणी येतंय. जाळे आहे पाणी शोधून जाण्यासाठी. आणि हा ही जी मित्रांनो दिसतंय बघा, हे बघा, ही ही शाफ्ट आहे आतमध्ये.
आतमधून हा शाफ्ट आहे पूर्ण टाकीला शाफ्ट
टाकीचं डिझाईनच असं बनवलेलं आहे की आतमधून शाफ्ट आहे टाकीच्या. दोनशे तीस लिटरची टाकी आहे. तुम्हाला अं, एकच नंबर फवारणीसाठी ट्रॅक्टरची गरज नाही. आणि मित्रांनो तुम्हाला शेतकरी बांधवासनी कमी जागेमध्ये, बऱ्याच शेतकरी बांधवाची अशी अडचण आहे की ट्रॅक्टर आहे, ब्लोअर आहे, परंतु अंतर जुळल्यामुळं बऱ्याच शेतकरी बांधवांना त्यात बसत नाही.
हम्म कमी अंतर आहे बस.
शेवगा असेल, डाळिंब असेल, इतर पिकामध्ये, तर त्यांना मित्रांनो हे वरदान ठरलेलं आहे. एक नंबर ब्लोअर आहे.
आणि टाकीचा विचार केला तर टाकीवर आपण उभा राहिलो तरी पण आपल्याला टाकीवर काय होत,
हा मित्रांनो, टाकीवर उभा जर राहिलं तरी सुद्धा काय होत नाही. एक नंबर टाकी आहे. आणि तुम्ही
बैठक काढल्या तरी पण काय होत.
बघा मित्रांनो, एक नंबर टाकी आहे, एकदम हेवी क्वालिटीची आहे आणि दणकट व्हर्जिन मटेरियल पासून वापरलेली टाकी आहे. टायर आहे, बटन स्टार्ट आहे, इंजिन एकदम क्वालिटीचं आहे. गेअर किती आहे त्याला? गेअर
गिअर त्याला दोन फॉरवर्ड आहेत आणि एक रिव्हर्स आहे. आणि गिअरचं कसं आहे, गिअर रेस कमी असताना टाकायचा, रेस वाढवल्यानंतर ऑटोमॅटिक पुढे चालत जात आहे.
ठीक आहे मित्रांनो, आपण जर कुटी म्हणतो ना, कुटी, आपण जी टू व्हीलर टू व्हीलर तशा पद्धतीचं हे काम आहे बघा. रेस वाढवली का पळणार आणि रेस थांबवली का जाग्याला थांबणार, पण बंद पडत नाही. आणि एस टी पी तीन पिस्टनचा आहे, बाहेर फिल्टर बसवलेला आहे, फिल्टरमधून पाणी शोधून जातं.
फिल्टर आपल्याला बाहेरच्या बाहेर साफ करता येतो आणि इथं आपल्याला एस टी पी सोडाय जोडायसाठी येतो, बंद करायसाठी.
हम्म. हा तर मित्रांनो गेअर आहेत, एस टी पीचा गेअर वेगळा आहे, बाकी सगळं आहे. तुम्हाला सांगतो की एक नंबर ब्लोअर आहे मित्रांनो. अं, जाता जाता तुम्हाला ही व्हिडिओ बनवायचे एक असं कारण की बरेच शेतकरी बांधव वेगवेगळे व्हिडिओ बघत असतात यूट्यूबला, परंतु हा तुमचा फायद्याचा व्हिडिओ वाटला का कॉमेंटमध्ये जरूर सांगा, म्हणजे आम्हाला सुद्धा एक उत्साह निर्माण होतो की नवीन नवीन असेच व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणण्याचा. मित्रांनो याबद्दल तुम्हाला सांगायचं म्हणलं तर फॅनच्याबद्दल माहिती झाली, टाकीच्याबद्दल झाली, किती लिटर टाकी दोनशे तीस लिटर झाली, बसून चालवता येतं ह्याची माहिती सांगितली, त्यानंतर बटन स्टार्ट आहे ह्याची माहिती दिली. अजून काय पाहिजे मित्रांनो सांगा, कारण ह्या ब्लोअर म्हणजे सगळ्यात एक नंबर ब्लोअर, अडीच फुटी रुंदी आहे. तर असा
आणि आता स्टॉक पण आपल्याकडे सध्या भरपूर आहे. बऱ्याच शेतकरी मित्रांना आता बुकिंग करावं लागत होतं, दोन दोन तीन तीन महिने वेटिंगला थांबावं लागत होतं. सध्या जर बुकिंग केलं तर अवेलेबल.
आणि मित्रांनो किमतीची वेळ आलेली आहे. आता आमची आई तिथं बसलेली आहे बघा तुम्हाला. अ, तर सर्वप्रथम ज्या ज्या वेळेस आम्ही व्हिडिओ बनवत असतो तिचा सपोर्ट असतो आणि तुमचा सुद्धा सपोर्ट असतो. तर किमतीची वेळ आलेली आहे. आता अण्णा, बऱ्याच ट्रॅक्टर घ्यायचा म्हणलं, ब्लोअर घ्यायचा म्हणलं तर आता बाकीच्या कंपनीची मी नावं घेत नाही, पण चार पाच लाखाला ब्लोअर आहेत.
हो, इतर कंपन्याचे पाच सहा लाखापर्यंत, दहा लाखापर्यंत पण ब्लोअर आहेत. बरेच शेतकरी मित्रांना माहिती असावं की ट्रॅक्टरला एक पाच सहा लाख आणि ब्लोअरला एक पाच सहा लाख, सरासरी एक दहा बारा लाख सरासरी लागतात बाहेरच्या ब्लोअरला.
पुन्हा ट्रॅक्टरला पाच सहा लाख, म्हणजे दहा बारा लाख रुपये तरी लागतात मित्रांनो. हां,
आणि एकदम साध्यात साधा जरी घ्यायचा म्हणलं तर सव्वा लाखाशिवाय ब्लोअर भेटत नाही. निकाश ब्लोअर, नुसता ब्लोअर
नुसता ब्लोअर. तर मित्रांनो, नुसता ब्लोअर घ्यायचा म्हणलं तर तुम्हाला सांगतो की लाख सव्वा लाख रुपये लागतात साधा एकदम ब्लोअर. तर मित्रांनो, आपण असं करूया की जी ब्लोअर बनवतात ना बाहेर, ते Auto run blowar नाही त्यांचा, त्याला ट्रॅक्टरची गरज आहे. तर माझं काय म्हणणं आहे अण्णा, एक लाख पंचवीस हजार रुपयाला आपण ही ब्लोअर दिला तर
एक लाख पंचवीस हजारला चालतंय, काय अडचण नाही. एक लाख पंचवीस हजारला लयच कमी होईल माझ्या मते.
चालतंय नाही का? नाही, असू दे, काय करू आपण ह्या दीपावलीपर्यंत जे माझे शेतकरी बांधव दहा दहा हजार रुपये भरून बुकिंग करतील त्यांच्यासाठी आपण एक लाख पंचवीस हजार रुपयाला हे जे ऑफर काढू.
पण ट्रान्सपोर्टेशन सुद्धा त्यात परवडत नाही.
हा, नाही, इथून घेऊन जाणारासाठी एक लाख पंचवीस हजार रुपये.
हा,
आणि जर मित्रांनो तुम्ही लवकर बुकिंग केलं तर एक लाख पंचवीस हजार रुपये हे जे आम्ही ऑफर प्राईस काढली, तशी हे जी दीड लाख रुपये किंमत आहे, हा दीड लाख रुपयाची किंमत झालेली आहे आता.
फक्त दीपावलीपर्यंतच.
पण आता तुम्हाला आम्ही एक लाख पंचवीस हजार रुपये जी ऑफर काढलेली आहे, जरी काय माझे शेतकरी बांधव हे व्हिडिओ बघून आल्यानंतर त्यांना काय डिस्काउंट?
जर शेतकरी बांधव जर व्हिडिओ बघून आले तर त्यांच्यासाठी आपण गिफ्ट काय द्यायचं हे आपण ठरवूया.
हां,
त्यांना सबस्क्रायबर असले पाहिजे पण आपले.
तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं आणि तुम्ही ब्लोअर बुकिंग केला तर आम्ही तुम्हाला एखादं चांगलं छानसं गिफ्टसुद्धा या ब्लोअरसोबत देणार आहे. आणि नक्की तुम्ही दुकानला या पंढरपूरच्या पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं आणि नवक्रांती किसान क्रांती ॲग्रो स्टोअरला भेट द्यायला विसरायचं नाही. जय जवान, जय किसान.